जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीच्या वतीने विनम्र अभिवादन. समतावादी विचार रुजवण्यासाठी समाज प्रबोधन करणारे विज्ञानवादी आणि महान तत्ववेत्ते, कृतिशील समाजसुधारक विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, प्रकाश जाधव, आमिर शेख, बसवराज बगले, युवराज माने, सोमनाथ शिंदे, आशुतोष नाटकर, बसवराज कोळी, तुषार जक्का, दत्ता बडगंजी, अनिल छत्रबंद, इरफान शेख, प्रज्ञासागर गायकवाड, दशरथ शेंडगे, यशराज ढोळसे, सरफराज बागवान, महिला पदाधिकारी कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, कांचन पवार, शोभा गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शांती, समता आणि बंधुत्व याचा म्हणजे शिकवण आणि संदेश देणारे महान आद्य क्रांतिकारक जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती, या जयंतीच्या निमित्त मी सर्व सोलापूरकरांना, सर्व महात्मा बसवेश्वर भक्तांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज अक्षय तृतीया आहे, त्याचे देखील सर्व सोलापूरकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.